नमस्कार, मी Antara, Antara home vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी कढई तापत ठेवलेली आहे आणि हा भात शिजवून घेतलेला आहे. काळी मिरी टाकून हा भात शिजवून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून तेल तापेपर्यंत आपण थोड्या भाज्या चिरून घेऊयात. आज आहे 22 तारीख. 22 तारखेला आज राम मंदिर प्राणप्रतिष्ठा महोत्सव आहे आणि आमच्या इथे खाली प्रोग्राम आहे. तर संध्याकाळी आमच्याकडे भंडारा आहे. तर आज मुलांच्या डान्स प्रॅक्टिस चालू होती आणि मुलांना पटकन असं झटपट काहीतरी खायला पाहिजे होतं. तर त्यांना डाळ भाताचा कंटाळा आला होता. मला बोले मम्मी काहीतरी schezwan rice बनव वगैरे. तर म्हटलं ठीक आहे. इथे मी सगळ्या भाज्यांना कापून घेतलेल्या आहेत. कांदा, लसूण, मिरची, अद्रक छानपैकी तेल एकदम कडकडीत गरम करून कढईमध्ये हा सगळ्या भाज्या टाकून घेतल्या आहेत. कांदा वगैरे सगळं परतून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्येच आता मी दुसऱ्या भाज्या आपल्या ज्या कापलेल्या आहेत चायनीजला लागतात, कोबी, शिमला मिरची आणि गाजर हेही ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. आता बघा ह्या सगळ्या भाज्या मी आता ह्याच्या तेलामध्ये छान परतून घेणार आहे. आणि चायनीज जेव्हा आपण करतो ना तेव्हा गॅस थोडा फास्टच ठेवायचा. स्लो ठेवला की चायनीजला एवढी टेस्ट येत नाही आणि भाज्या आपल्या नरम होतात. भाज्या थोड्या क्रंचीच राहिल्या पाहिजेत, थोड्या दाताखालीच आल्यानंतर त्या चावल्यानंतर आवाज आला पाहिजे, अशा चायनीजच्या भाज्या राहिल्या पाहिजेत. जर भाज्या शिजल्या ना तर माझा मुलगा अजिबात खात नाही, त्याला ते अजिबात आवडत नाही. तर इथे मी थोडंसं मीठ ॲड करते, कारण भाज्यांमध्ये आपल्याला मीठ टाकलंच पाहिजे. इथे 1-1.5 चमचा मी मीठ टाकलं. आणि मग आता ह्याच्यामध्ये आपले चायनीजचे सॉसेस असतात ना ते ॲड करणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी 2 चमचे टॅमॅटो सॉस ॲड केला. याच्यामध्येच मी आता 1 चमचा सोया सॉस ॲड करणार आहे आणि 1 चमचा शेजवान चटणी. आता इथे 1 चमचा सोया सॉस ॲड करते. आपण किती म्हणलं ना हॉटेलसारखं चायनीज बनवायचं तरी काहीतरी थोडं कमीच राहतं, कारण त्यांचं जे हाय फ्लेमवरती जे बनवलं जातं ना चायनीज, त्याला एक टेस्ट वेगळी असते. इथे मी 1 चमचा शेजवान चटणी ॲड केलेली आहे. ग्रीन चटणी आणि व्हिनेगर याच्यामध्ये मी ॲड केलेले नाही, मी अवॉइड करते ते. प्रयत्न करते की हिरवी मिरचीच टाकायची. जास्त सॉसेस वापरायचे नाहीत, कमीच वापरायचे, कारण मुलांसाठी ते चांगले नसतात. इथे मी शेजवान फ्राईड राईसचा मसाला असतो तो टाकलेला आहे आणि हा छानपैकी भाज्यांना सगळ्यांना एकत्र करून छान परतून घेतलेला आहे. हाय फ्लेमवरतीच हे परतून घेते, कारण स्लो केल्यानंतर ना भाज्या थोड्या नरम पडतात आणि भाज्या कंची राहत नाहीत. तर हे छान परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपला शिजलेला भात आहे तो थोडा थोडा ॲड करणार आहे. इथे जो तांदूळ मी वापरलेला आहे ना ह्या चायनीजच्या भातासाठी, तो आपला रेग्युलर तांदूळ आहे, वाडा कोलम. आमच्याकडे वाडा कोलमच असतो, इंद्रायणी वगैरे नाही वापरत आम्ही जास्त, वाडा कोलमच वापरतो.
तर हा छानपैकी 90% शिजवून घेतला होता मी आणि त्याच्यामध्ये काळी मिरीची पावडर टाकली होती थोडंसे टेस्ट येण्यासाठी. आता हे छानपैकी आपण भाज्या सगळ्या भातामध्ये मिक्स करून घेऊयात आणि मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण मग वरून कांद्याची पात ॲड करूयात. आता आपला भात बहुतेक रेडी झालेला आहे. आता कांद्याची पात ॲड करून छानपैकी हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यामध्येच मग आता वरून कोथिंबीर ॲड करणार आहे. इथे सॉसेस मी थोडे कमी वापरलेत, जास्त काही वापरलेलं नाही. आपल्या घरामध्ये जे अवेलेबल असतात सॉसेस तेच वापरलेत. वरून आता कोथिंबीर टाकलेली आणि छानपैकी हे मिक्स करून घेते. मुलांना खूप आवडतं, असं काही त्यांचं नसतं की अशी चव आहे पाहिजे तसंच पाहिजे, पण नॉर्मली त्यांना दिसलं भाज्या वगैरे त्यांच्या पोटात जाण्यासाठी हे एक छान पर्याय आहे त्यांच्यासाठी हा चायनीज बनवायचा. आता छान आपला कोथिंबीर मिक्स झालेली आहे आणि आपला भात रेडी झालेला आहे. चला तर मंडळी, चायनीज गरम गरम खायलाच मजा येते आणि मी आता ताट रेडी करून घेते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.